नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करणार आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. बिग ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता संदर्भात मोठी अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे बिग ब्रेकिंग न्यूज, राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के होणार, या तारखेला निघणार जी आर, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. कोणत्या तारखेला शासन निर्णय निर्गमित होणार आहे हे या बातमीतून आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता च्या संदर्भात आताची आनंदाची बातमी. महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के होणार निश्चित, तरी या तारखेला निघणार शासन परिपत्रक. कोणत्या तारखेला शासन परिपत्रक निघणार आहे हेही स्पष्ट करत आहे. तर चला पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी आपण ॲक्टिव्ह एज्युकेशन चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्के करण्यात आला आहे किंवा आलेला आहे आणि केंद्र सरकारने तो केला. हा महागाई भत्ता वाढ जानेवारी चोवीस पासून लागू करण्यात आली आहे. याची रोख लाभ मात्र मार्च दोन हजार चोवीस च्या महिन्यात कर्मचाऱ्यांना देण्यात आला. दरम्यान आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना आता महागाई भत्ता वाढ कधी मिळणार हा सवाल मात्र आता राज्य कर्मचाऱ्यांकडून उपस्थित होत आहे. या संदर्भामध्ये महागाई भत्त्याच्या संदर्भात आताची एक मोठी बातमी समोर येत आहे. अखेर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के कधी होणार याची नवीन तारीख समोर आली आहे आणि ती आपण पाहणार आहोत. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यावर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याचा वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार आहे.
महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी चोवीस पासून पन्नास टक्के आणि याचा शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित करण्यात येणार आहे. याचा रोख लाभही सुद्धा जून महिन्याच्या पगारासोबत कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात जो पगार मिळेल त्यासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभही मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. आणि जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या जो आहे त्या महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम कर्मचाऱ्याच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. खरे तर लोकसभा निवडणूक झाल्यानंतर त्वरित ताबडतोब महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुकीची बिगुल वाजणार आहे. मुदतपूर्व महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि या दरम्यान विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्यातील राज्य सरकार राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस वरून पन्नास टक्के करण्याचा निर्णय जून महिन्याच्या अखेरीस घेण्यात येणार आहे. दिनांक चोवीस जून ते एकोणतीस जून या दरम्यान अधिकृत महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल असे सांगण्यात येत आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना निश्चितच राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे असे बोलले जात आहे. आपण पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी करू नका, निवांत राहा. आपला आजचा दिवस सुखाचा जावो. तसेच best of luck for your life, future life. Thank you very much watching for this video. आपला आजचा दिवस सुख समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.